नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मस्त ना? तर अजून एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर मी आज चालले आहे बाहेर. तर बाहेर म्हटलं तर तो आता दीपावली आली आणि दिवाळी आल्यानंतर तर खरेदी, शॉपिंग वगैरे त्याची लगबग सुरूच राहते. म्हणलं चला आता तुमच्याशी थोडंसं शेअर करूया आपण. तर मी swarajला शाळेत सोडलं आणि नंतर आता निघाले आहे मी शॉपिंग करण्यासाठी. तर हे मार्केट जिथं आले ना ते मार्केट आहे ते पिंपरी मार्केट, शगुन चौक. तर तिथलं मार्केट आहे हे. आणि आपल्याला एकाच ठिकाणी सगळ्या वस्तू आपल्याला भेटून जातील. म्हणजे ज्वेलरी, आपले जे घराचे तोरण असतात, आकाशकंदील, पणत्या, बांगड्या, आपले म्हणजे मुलींचे ड्रेस, लहान मुलांचे ड्रेस, साड्या, आपल्याला सगळं एकाच ठिकाणी मिळून जाईल. तर तिथंच गेले आणि वेगवेगळे कलेक्शन होते, खूप छान असं, एकदम जास्त महागही नव्हतं. आणि इथं 12 महिने असतं आणि त्याच्यामुळे जास्त महाग नसतं आपलं, म्हणजे बजेटमध्येच असतं सगळं. तर क्लचरचं असं म्हणजे बरेच कलेक्शन होतं.
वही रेट है, सेम रेट है। इधर आपका साइज पीस देखो, अलग अलग वैरायटी मिल जाएगा।
अरे क्या यार.
बोला, डार्क पाहिजे, लाईट पाहिजे?
400 रुपये, 400 रुपये ड्रेस, दुपट्टा.
कितीला आहे हे?
कितीला आहे?
450 रुपये.
तर अशा प्रकारे खूप छान असे ड्रेस वगैरे सगळं सगळं खूप छान होतं आणि कमी किमतीत होतं, जास्त काही रेट नव्हते. आणि चला तर मग आता खूप उशीर झाला होता आणि ऊन पण खूप लागते, त्याच्यामुळं आता रिटर्न मी जात आहे घरी. तर कसा वाटला आजचा हा छोटासा ब्लॉग? आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि सबस्क्राईब केलं तर सबस्क्राईब करायला विसरू नका.